नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, वाढीव अनुदान आता कोणाकोणाला मिळणार आहे, त्याचबरोबर थकीत अनुदान मिळणार का, तर या संदर्भातील महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि ही अपडेट पाहणे आपल्यासाठी अतिशय गरजेचं आहे. तरच आपल्याला कळेल की आता वाढीव अनुदान आपल्याला मिळणार का, त्याचबरोबर थकीत अनुदान मिळणार का. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, ऑक्टोबरचा हप्ता वितरणाचा जी आर नुकताच पब्लिश झालेला आहे आणि यानुसार लवकरच आता आपल्या खात्यावर ऑक्टोबर महिन्याचे पैसे जमा होणार आहे. तर बरेच जण या अगोदर सांगत होते की ऑक्टोबरचा हप्ता मिळण्यास विलंब लागणार आहे, परंतु आपण वेळोवेळी सांगत आलेलो आहे की ऑक्टोबरचा हप्ता सुद्धा इतर हप्त्याप्रमाणेच लवकरच लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे आणि झालं सुद्धा तेच. नेमका जी आर आलेला आहे आणि जी आर नुसार मित्रांनो आता आपल्या खात्यावर ऑक्टोबरचा हप्ता लवकरच जमा होणार आहे. तर मित्रांनो, आता वाढीव अनुदान नेमकं कोणाकोणाला मिळत आहे, तर अशा प्रकारच्या प्रश्न कॉमेंट्स अनेक जण टाकून विचारत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मी आपणास सांगू इच्छितो की शासनाने अगोदरच पंधरा सप्टेंबरच्या जी आर मध्ये डिक्लेअर केलेलं आहे की हे जे काही वाढीव अनुदान आहे तर ते फक्त दिव्यांग बांधवांसाठी आहे. आणि या दिव्यांग बांधवामध्ये नेमके कोणते दिव्यांग बांधव, की ज्यांच्याकडे चाळीस टक्के किंवा त्याच्यापेक्षा जास्त अपंगत्वाचं प्रमाण आहे, तर अशाच दिव्यांग बांधवांना, अशाच अपंग बांधवांना हे वाढीव अनुदान मिळणार आहे. म्हणजे अगोदर त्यांना पंधराशे रुपये मिळत होतं, तर त्याच्यामध्ये एक हजार रुपयाची वाढ करून त्यांना आता ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून हे अडीच हजार रुपये वाढीव अनुदान मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर योजनेतील जे दिव्यांग बांधव आहेत तर त्यांनाच हे वाढीव अनुदान मिळणार आहे, इतरांना हे वाढीव अनुदान सध्या तरी मिळणार नाही. त्याचबरोबर मित्रांनो, दुसरा प्रश्न होता की थकीत अनुदान मिळणार का? तर मित्रांनो बघा, बरेच लाभार्थी बांधव आहे की ज्यांचं पाच ते सात महिन्याचं अनुदान थकीत आहे आणि या संदर्भात अनेक जिल्हाधिकारी कार्यालयावर अनेक निराधार बांधवांनी मोर्चे काढलेले आहे, आंदोलन केलेलं आहे आणि याचा चांगला परिणाम आपल्याला दिसून येईल की मंत्री महोदयांनी विधानसभेमध्ये डिक्लेअर पण केलेलं होतं की आम्ही लाभार्थ्यांचं जे काही थकीत अनुदान आहे तर ते टप्प्याटप्प्याने देणार आहे. आणि मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगू इच्छितो की मागच्याच महिन्यामध्ये काही लाभार्थ्यांच्या खात्यावर त्यांचं दोन ते तीन महिन्याचं अनुदान जे थकीत होतं तर ते सुद्धा जमा झालेलं आहे. त्यामुळे चिंता करू नका, येणाऱ्या पुढच्या हप्त्यासोबत आपल्याला काही लाभार्थ्यांच्या खात्यावर हे थकीत अनुदान जमा होऊ शकेल.
सरसकट सगळ्यांच्याच खात्यावर हे जमा होणार नाही. शासनाकडे जसा जसा फंड उपलब्ध होणार आहे तसं तसं हे थकीत अनुदान जमा केलं जाणार आहे. आता मित्रांनो, बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असा आहे की बऱ्याच जणांचं जर डीबीटी पोर्टलवर जाऊन जर आपण त्या ठिकाणी मागील थकीत अनुदान कशामुळे थांबलेलं होतं तर याचं जर चेक केलं, तपासणी केली तर असं आढळून येते की बऱ्याच जणांचं केवायसी झालेलं नव्हतं, त्याचबरोबर आधार मॅपिंग झालेलं नव्हतं, बऱ्याच जणांनी हयातीचा दाखला दिलेला नव्हता. तर ह्या सगळ्या प्रॉब्लेममुळे हे अनुदान थांबवण्यात आलेलं होतं. तर मित्रांनो, ज्यांच्या बाबतीमध्ये अशा प्रकारचं कारण होतं तर त्यांनी काय करायचं आहे, तहसीलमध्ये जाऊन या कारणांची पूर्तता करणे गरजेचं आहे, तरच त्यांना ऑक्टोबरच्या हप्त्यासोबत थकीत अनुदान मिळू शकणार आहे. तर मित्रांनो आता तर मित्रांनो आता आपल्याला ऑक्टोबरचा हप्ता मिळणार का, तर या संदर्भात आताच आपण महाडीबीटीच्या वेबसाईटवर जाऊन ते चेकआउट करू शकता. तर त्यासाठी काय करायचं आहे, गुगल क्रोमवर जायचं आहे, S S dot Maha I T dot O R G या वेबसाईटवर जायचं आहे. त्या ठिकाणी लाभार्थी स्थिती म्हणजे आपलं जे काही स्टेटस आहे तर ते आपल्याला त्या ठिकाणी चेक करता येईल. तिथे जायचं आहे, आपला आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर आपल्या आधार नंबरला लिंक असलेला जो काही मोबाईल नंबर आहे तर त्याच्यावर ओटीपी येईल. तो ओटीपी त्या ठिकाणी टाकल्यानंतर आपल्याला लॉग इन होता येईल आणि लॉग इन केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मागील आपल्या सगळ्या महिन्याचं स्टेटस कळून जाईल की आपल्याला जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या सगळ्या महिन्याचे पैसे आपल्या खात्यावर जमा झालेले होते का. जर जमा झालेले असेल तर त्या ठिकाणी सक्सेस असा मेसेज दिसेल आणि ज्या लाभार्थ्यांना मागील हप्ते जमा झालेले नसेल तर त्या ठिकाणी कारण सांगण्यात आलेले की या या कारणामुळे हे हप्ते जमा झालेले नाही. तर ज्यांच्या स्टेटसमध्ये की ज्या ज्या कारणामुळे हे पैसे जमा झालेले नसेल तर त्यांनी तात्काळ तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे आणि त्या कारणांची पूर्तता करायची आहे, तरच आपल्याला ऑक्टोबरचा हप्ता मिळू शकणार आहे, अन्यथा हा हप्ता मिळू शकणार नाही. तर याची काळजी घ्या. तर मित्रांनो, अशा प्रकारे वाढीव अनुदान मिळणार का, त्याचबरोबर थकीत अनुदान मिळणार का, तर या संदर्भातील महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी बघितलेली आहे. जर मित्रांनो आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एकदा लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.